तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण जे आहे काल झालेला समाज कल्याण भरती special G K questions cover करणार आहोत शिफ्ट दोन व तीनचे, आणि त्या कारणास्तव सर्वांनी जे सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. आणि आपल्यासाठी एक गुड न्यूज आहे विद्यार्थ्यांनो, आपण जे चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ बनवलेली होती या पी डी एफमधील विद्यार्थ्यांनो बरेच क्वेश्चन्स येत आहेत एक्झामला, आणि त्या कारणास्तव जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी या पी डी एफला घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नका करू, व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे नक्कीच या ठिकाणी व्हॉट्सअप करून घ्यायचा आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब जेव्हा करसाल ना ही एक्झाम होईल, पुढची एक्झाम येईल, तर अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास तुम्हाला डेली बेसिसवर या ठिकाणी मिळण्यासाठी. आणि सुपर क्लास जर आवडला तर एक लाईक नक्कीच करायचं आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया. प्रश्न असा आहे, कुंज खालीलपैकी कशाचा असतो ते आपल्याला पहिल्या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. कुंज हा कशाचा असतो? वेलीचा असतो का, या ठिकाणी ढीग असतो का, या ठिकाणी कळप असतो का, तांब तांडा असतो? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे एक, म्हणजेच काय, वेलीचा हा कुंज असतो हे लक्षात येते. आता या ठिकाणी ढेर नाही, हा या ठिकाणी ढीग आहे, ढीग, ठीक आहे, सॉरी ढीग, ढीग कशाचा असतो विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी विटांचा, विटांचा ढीग असतो हे लक्षात येते. कळप कशांचा असतो? तर कळप हा विद्यार्थ्यांनो हत्तींचा असतो हे आपल्याला लक्षात येते. तर घेऊया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे आपल्यासमोर या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा, की कावळ्याच्या राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात ते विचारलेलं आहे. आता कावळ्याच्या राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात? खुराडे, खुराडे म्हणतात का, घरटे म्हणतात का, जाळे म्हणतात का, या ठिकाणी वारूळ म्हणतात. तर या ठिकाणी कावळ्याच्या राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात विद्यार्थ्यांनो? ऑप्शन्स क्रमांक दोन म्हणजेच घरटे असे म्हटले जात असते. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं की खुराडे कशाला म्हणतात तर सर्वांनाच माहीत असेल, कोंबडी, कोंबडी यांना ठेवण्यासाठी खुराडे वापरले जात असते. जाळे कशाचे असते? तर या ठिकाणी ज्यांना आपण स्पायडर, स्पायडर म्हणतो, स्पायडरचे जाळे असते, किंवा आपण म्हणतो म्हणू शकतो या ठिकाणी कोळी, कोळी किंवा कातीन अशा प्रकारचे शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखू येतात. वारूळ कशाचे असते विद्यार्थ्यांनो? वारूळ हे असते मुंग्यांचे, मुंग्यांचे वारूळ असते. तर हे लक्षात घ्यायचं आहे. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो पुढे जाण्याअगोदर अतिशय महत्त्वाची एक आपल्यासाठी न्यूज आहे जी की आपल्याला एम पी एस सीमध्ये यशस्वी बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, तर कव्हर करूया. विद्यार्थ्यांनो एम पी एस सी वाला अंतर्गत येणाऱ्या सर्व बॅचेसमध्ये विश्वास दिवसाअंतर्गत बरेच सारे ऑफर आलेले आहेत. तर सर्वप्रथम पाहून घ्या की Sarvottam M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस फाउंडेशन बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत.
या बॅचमध्ये त्र्याहत्तर पर्सेंट पर्यंत तुम्हाला ऑफ दिले जात आहे. बॅचची ओरिजिनल किंमत एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, परंतु ही सध्या आपल्याला पाच हजार चारशे नव्याण्णव मध्येच दिली जात आहे. दुसरी बॅच या ठिकाणी पाहून घ्या विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे M P S C Rajyaseva main दोन हजार चोवीस साठी जे आहे आणि या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये पाहिलं तर ऐंशी टक्के पेक्षा सूट आपल्याला या ठिकाणी मिळत आहे आणि या बॅचची ओरिजिनल किंमत तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही सातशे नव्याण्णव रुपयालाच दिली जात आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या की पुढची एक बॅच आहे, ही युनिटी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस इंटिग्रेटेड बॅच आहे. या बॅचमध्ये हे सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत विद्यार्थ्यांनो आणि या बॅचमध्ये आपल्याला ऐंशी टक्क्यापर्यंत सूट दिली जात आहे. सध्या म्हणजेच या बॅचची प्राइस विद्यार्थ्यांनो एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव होती, पण सध्या ही आपल्याला चार हजार नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. आणि त्याच्यानंतर ही एक आणखी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे M P S C combined main group B दोन हजार चोवीस साठी. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये ऐंशी टक्के पर्यंत आपल्याला सूट देखील मिळत आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण ही सध्या विद्यार्थ्यांनो सातशे नव्याण्णवलाच बॅच दिली जात आहे. आणि त्याच्यानंतर एक आणखी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही पाहून घ्या, Aakrosh M P S C Rajyaseva prelim दोन हजार पंचवीस साठी आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत. पंच्याहत्तर टक्के या बॅचमध्ये ऑफ दिले जात आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत सात हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला एक हजार नऊशे नव्याण्णवला दिली जात आहे. आणखी शेवटची एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाहून घ्या, M P S C combined exam main दोन हजार पंचवीस फाउंडेशन बॅच ही आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK नावाची. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत आणि या बॅचमध्ये अठ्ठावन्न पर्सेंट या ठिकाणी ऑफ आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत पाच हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला दोन हजार चारशे नव्याण्णव मध्ये मिळत आहे. या सर्व बॅचेसवर विद्यार्थ्यांनो आपल्याला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला Coupon Code दिसत आहे तो कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस नक्कीच वापरायचा आहे. एक हजार रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. या सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे विद्यार्थ्यांनो, सर्वांनी जाऊन जे आहे या बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे. तर पाहू या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तिसऱ्या क्रमांकाचा, परमहंस सभेची स्थापना जी आहे कोणत्या व्यक्तींमार्फत करण्यात आलेली होती? पी डी एफ मध्ये आपल्या जसेचा तसा हा प्रश्न अवेलेबल आहे, इतरही आहेत, हर वेळेस सांगत नाही, माफ करा त्यासाठी. ठीक आहे, परमहंस सभेची स्थापना कोणी केलेली होती? विनोबा भावे, पंडित नेहरू, दादोबा पांडुरंग तर्खडकर किंवा लोकमान्य टिळक. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे तीन, म्हणजे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो कशाची परमहंस सभेची स्थापना केलेली होती, कोणत्या वर्षी केलेली होती? अठराशे एकोणपन्नास या वर्षी केलेली होती. कोणत्या ठिकाणी केलेली होती? तर ठिकाण आहे मुंबई.
मुंबई या ठिकाणी केलेली लक्षात येते. घेऊया प्रश्न या ठिकाणी पुढचा, जो की आहे चौथ्या क्रमांकाचा. स्त्री या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. स्त्री या शब्दाचा समानार्थी शब्द. आता हा बरेच विद्यार्थी असे क्वेश्चन्स करत आहात की क्वेश्चन्स सेम आहेत पण ऑप्शन्स अलग आहेत. नॉर्मलची गोष्ट आहे, क्वेश्चन्स सेमच असतात आणि ऑप्शन्स कोणाला म्हणजे लक्षात राहतील की तुम्हाला जे ऑप्शन्स एक्झॅक्ट आले होते तेही विद्यार्थ्यांना कसे लक्षात राहतील. नॉर्मलची गोष्ट आहे, ऑप्शन्स चेंज आहेत पण उत्तर आपल्याला मेन आहे आणि प्रश्न मेन आहे, तर लक्षात घ्या. चला या ठिकाणी स्त्रीचे समानार्थी विचारलेली आहे, महिला, कामिनी, रमणी किंवा या ठिकाणी वरील सर्व. तर या ठिकाणी हे जे दोन्ही हे आहेत विद्यार्थ्यांनो, महिला तसेच कामिनी हे जे आहे स्त्री शब्दाचे समानार्थी असलेले शब्द आपल्या सर्वांना लक्षात येतात की आहेत असे. तर कवर करूया प्रश्न पाचवा. राष्ट्रीय भूविकास बँकेची स्थापना जी आहे ती कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे ते विचारलेलं आहे. कशाची? राष्ट्रीय भूविकास बँकेची. तर एकोणीसशे चाळीस, एकोणीसशे तीस, एकोणीसशे वीस किंवा दहा. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे दोन, एकोणीसशे तीस या वर्षी राष्ट्रीय भू भूविकास बँकेची स्थापना झालेली लक्षात येते. तर पुरंदरचा तह जो आहे विद्यार्थ्यांनो, पुरं पुरंदरच्या तहानुसार छत्रपती शिवाजी महाराजांना मोगलांना किती किल्ले द्यावी लागली होती किंवा दिलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. पुरंदरचा तह हा कोणत्या वर्षी झालेला होता? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सोळाशे पासष्ट या वर्षी पुरंदरचा तह झालेला होता. कोणामध्ये झालेला होता? तर या ठिकाणी या ठिकाणी छत्रपती सॉरी छत्रपती शिवाजी महाराज आणि जयसिंह जयसिंह यांच्यामध्ये जे आहे पुरंदरचा तह झालेला होता हे लक्षात येते. आता या ठिकाणी पाहूया आपण की किती किल्ले द्यावी लागली होती किंवा दिलेली होती. तर पंधरा किल्ले, तेवीस किल्ले, अठ्ठावीस किंवा या ठिकाणी वीस. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. पुरंदरच्या तहानुसार जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी जयसिंह यांना जे आहे तेवीस किल्ले दिलेली होती हे लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. तर प्रश्न या ठिकाणी आहे सातव्या क्रमांकाचा की मागास वर्ग आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. मागास वर्ग आयोगाची स्थापना ही विचारलेली आहे. ऑप्शन्समध्ये दिलेली आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी की एकोणतीस जानेवारी एकोणीसशे एकावन्न, एकोणतीस जानेवारी एकोणीसशे चौपन्न, एकोणतीस जानेवारी एकोणीसशे पंचावन्न किंवा या ठिकाणी एकोणतीस जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न. तर ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. एकोणतीस जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न या दिवशी जे आहे कोणत्या तर मागास वर्ग आयोगाची स्थापना ही झालेली होती लक्षात येते.
प्रश्न या ठिकाणी आठवा की कलम एकोणीस खालीलपैकी कशाशी संबंधित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कलम एकोणीस हे कशाशी संबंधित आहे? अभिव्यक्ती स्वातंत्र्य, मूलभूत कर्तव्य, मूलभूत अधिकार किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य याशी संबंधित राज्यघटनेतील कलम एकोणीस असलेले लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा की कलम या ठिकाणी एकवीस आहे, एकोणीस झाला आहे, माफ करा, या ठिकाणी कलम एकवीस विचारलेला आहे की कशाशी संबंधित आहे? व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार, जीवनाचा अधिकार, वरील दोन्ही किंवा अभिव्यक्ती अधिकार. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे, जीवनाचा अधिकार तसेच व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार या दोन्हीशीही संबंधित असलेले काय आहे कलम या ठिकाणी एकवीस असलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न दहाव्या क्रमांकाचा. S D G India index दोन हजार तेवीस चोवीस कोणी प्रकाशित केलेला आहे ते विचारलेला आहे, कोणी जारी केलेला आहे? S D G India index पंतप्रधान, राष्ट्रपती, नीती आयोग किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो तीन, नीती आयोगाने S D G India index दोन हजार तेवीस व चोवीस या ठिकाणी प्रकाशित केलेला आहे. प्रश्न अकरावा असा आहे की तांब तांबड्या मृदेमध्ये खालीलपैकी कोणते पिके घेतली जातात ते आपल्याला विचारलेलं आहे. मृदा लक्षात घ्या, तांबडी मृदा आहे तर मका, भुईमुग, तांदूळ किंवा वरीलपैकी सर्वच. ऑप्शन्स क्रमांक चार तांदूळ तसेच भुईमुग तसेच मका हे सर्व पीक जे आहे कोणत्या तांबड्या मृदेमध्ये घेतली जातात. प्रश्न बारावा की या ठिकाणी हरियाणा या राज्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. राज्य लक्षात घ्या हरियाणा हे आहे. भंडारी दत्ता, भं बंडारू दत्तात्रय, दिलीप दत्तात्रय किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक दोन बंडारू दत्तात्रय हे हरियाणाचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत, हे सॉरी राज्यपाल आहेत हे आपल्या सर्वांना लक्षात येते. राज्यपाल कोण आहेत? बंडारू दत्तात्रय हरियाणा राज्याचे. तर कव्हर करू या ठिकाणी प्रश्न तेरावा, बहमनी राज्याचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत ते सांगायचं आहे. बहमनी राज्याचे संस्थापक या ठिकाणी अहमद शहाने, या ठिकाणी अलाउद्दीन हसन, मुश्ताक हसन किंवा या ठिकाणी वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो योग्य आहे अलाउद्दीन हसन यांनी जे आहे बहमनी राज्याचे संस्थापक असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचे आहेत की आहेत असे. प्रश्न या ठिकाणी चौदावा की भारत ऑलिम्पिक खेळ कोणत्या वर्षी आयोजित करणार आहे किंवा करेल ते आपल्याला विचारलेलं आहे. ऑलिम्पिक खेळ हा भारत आयोजित कधी करेल? दोन हजार तीस, दोन हजार छत्तीस, दोन हजार अठ्ठावीस किंवा दोन हजार अच्छा या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक चार या ऑप्शन डबल झालेला आहे, कोणताही एकच घ्या. दोन हजार छत्तीस या वर्षी जे आहे ऑलिम्पिक खेळ हा भारत आयोजित करेल हे आपल्याला लक्षात येते.
प्रश्न पंधरावा की पी एम जनधन आरोग्य योजना जी आहे कोणत्या वर्षी सुरू झालेली आहे ते लक्षात म्हणजे आपल्याला सांगायचं आहे, ते कोणते वर्ष होते. तर या ठिकाणी ऑप्शन्स आहेत तेवीस सप्टेंबर दोन हजार अकरा, तेवीस सप्टेंबर दोन हजार तेरा, तेवीस सप्टेंबर दोन हजार वीस किंवा दोन हजार अठरा. तर ऑप्शन्स क्रमांक चार तेवीस सप्टेंबर दोन हजार अठरा या वर्षी जे आहे पी एम जन आरोग्य योजना ही सुरू झालेली आहे. तर प्रश्न या ठिकाणी सोळावा असा आहे, मूलभूत कर्तव्य कोणत्या भागात आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये मूलभूत कर्तव्य येतात? भाग एक, भाग दोन, भाग चार अ किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक चार, भाग चार सॉरी ऑप्शन्स क्रमांक तीन भाग चार अ मध्ये जे आहे मूलभूत कर्तव्यांचा समावेश असलेला आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे. घेऊया या ठिकाणी प्रश्न सतराव्या क्रमांकाचा. तर या ठिकाणी प्रश्न विद्यार्थ्यांना आपल्याला तीन या ठिकाणी दिसून येत आहेत एकाच ठिकाणी. प्रश्न मी वाचून दाखवत आहे. तर दोन हजार एक ते दोन हजार अकराच्या दरम्यान जे आहे शहरी लोकसंख्या वाढण्याचे कारण काय आहे ते प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. त्याच्यानंतर अरुणा ढेरे यांचे टोपण नाव काय आहे ते विचारलेलं आहे. त्याच्यानंतर एकोणीसाव्या प्रश्नामध्ये राष्ट्रीय भूमी सुधारणा परिषदेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे हे विचारलेलं आहे. आता या तिन्ही प्रश्नाचे उत्तर विद्या उत्तर विद्यार्थ्यांनो मला या ठिकाणी कन्फर्म नसल्या कारणास्तव मी सांगत नाही. तुमच्यापैकी कोणाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असतील तर कमेंट नक्कीच करायचं आहे, कारण का की ज्यांना येत नाही ते विद्यार्थी तुमचं तुम्ही जर कमेंट दिलेले असेल, तुम्हाला उत्तर येत असेल तर सर्वजण तुमचे कमेंट जाऊन जरूर चेक करेल. आणि अतिशय महत्त्वाची म्हणजे विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची एक सूचना आपल्या सर्वांसाठी ही आहे की पहा, तुम्ही एम पी एस सीची तयारी करत आहात तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो M P S C M P S सीमध्ये विद्यार्थ्यांनो कमीत कमी पाच ते या ठिकाणी दहा वर्षाचे जे अनुभवी टीचर आहेत प्रत्येक विषयातील विद्यार्थ्यांना आपल्याला शिकवणार आहेत. त्या सर्व बॅचेसचा लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आणि कोणत्याही बॅचेसवर या ठिकाणी एक हजार रुपयाचा डिस्काउंट आपल्याला घेण्यासाठी काय करायचं आहे, ई जी ए एक हजार हा Coupon Code त्या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्हाला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट कोणत्याही बॅचेवर जे आपल्या बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे त्यामध्ये मिळून जाईल. फक्त हा कोड या ठिकाणी वापरायचा आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या. आता ही एक्झाम झालेली आहे, पुढची ही एक्झाम येईल. तुम्ही ज्या एक्झामचा फॉर्म भरलेला आहे आणि त्याचेही अशाच प्रकारचे आपण जे आहे सुपर क्लास कव्हर करत असतो डेली बेसिसवर. सबस्क्राईब लगेच करून घ्या. सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या सुपर क्लासला किंवा मलाही म्हटले तरी चालेल, हे लक्षात घ्या. आणि तुमचा जर पेपर आज झाला असेल, तुमच्यापाशी क्वेश्चन्स असतील तर कमेंट करून तेही कळवायचं आहे. एक्झाम डेट कधी आहे म्हणजेच वेळ सांगायचा आहे, शिफ्ट सांगायची आहे आणि डेटही सांगायची आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.